टोकाचं बोलताय, मुंबईमध्ये येण्याची भाषा करतायत. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
आणि तो थोडं थांब. तो ह्या गावचेच मराठी तो राजकीय सुपडा साफ करते. हो, मराठ्याचा जर नादी लागला तर गप बसलाय मराठी तोवर गप बसून दे. तू नीट राहा. तू खाय, तो लय मोठा खाल्लेला आहे. तू कशाला इकडं आलेला आहे सगळ्या मराठ्याला माहिती. तो पाप धुवायसाठी आलेला आहे. तो आमच्या अन्नात माती घालायचं नको काम करू. मराठ्याला आरक्षण मिळत नाही म्हणतो, कुठं काही सांगायला लागला. त्याची बाजू ओढितो का एकटी ते येवल्याची याडपटाची? त्याची बाजू ओढू नको. कधीतरी जातीचा कळवळा येऊ दे. नशिबाने या जातीत जन्म घेतलाय, कमीत कमी या जातीसाठी एखादा पाऊल उचल. नुसतं स्वतःच्या स्वार्थाचा नको पाऊल उचलू. जर तू स्वतःच्या स्वार्थाचं पाऊल उचलायला गेला ना तर मराठी राजकीय करिअरमधून जिंदगीतून तुला उठवी देईल. कारण मराठ्यांनी ज्याच्या ज्याच्या नादी लागलेत, मराठ्यांनी जर ठरवलं ना तर मराठ्यांनी आत्तापर्यंत चांगल्या चांगल्याचा बंदोबस्त केलेला आहे. तू तर कोणत्या झाडाचा पाला नाही. तुझ्यावर आज मराठी आणखीन बोललेले नाहीत, पण तू जर तुझं जुनं पोटातलं पाप दाखवायचा प्रयत्न करायला लागला ना आणि तुझी गटारगंगा पोटातली ते विचार जर तू मराठ्यांपुढं वकायला लागला ना तर मराठे तुला नीट करायला सुद्धा मागं पुढं बघणार नाही. त्यांनी भानावर आलं तर बरं होईल. इथून पुढं बोलला की त्याला टप्प्यातच घेणार आहे, मी सुद्धा सोडणार नाही. जर त्याने उद्या आज काल बी बोलला आज बी बोलला असं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून कळालं, गप बसला तर ठीक, नाहीतर उद्यापासून तुझ्यासुद्धा मागं लागणार, सोडणार नाहीत. आणि मराठी तुला सोडणार नाही. मराठ्याच्या शेत असल्यात मग असं देतेत म्हणतेत, मला माहीत नाही पण म्हणतेत लोक. ते येवल्याचे येडपट नाही का, पिशीच घेऊन हिंडत सगळं बाजाराची, त्याच्यात कागद. कोणत्या पत्रकार बांधवांना संपादकाला म्हणतोय तुमच्या दम असला तर वाचून दाखवा. काय हाल वाचून तो? हे पोरं इतके बेकार आहेत, झाडाखाली बसत आहेत लिंबाच्या, आणि इतकी.